बातमी अमरावतीतून. अमरावतीत जिल्ह्यात Yashomati Thakur यांची फलकबाजी बघायला मिळतीये. विविध प्रश्नांवर सरकारचं लक्ष वेधलंय. तर अमरावतीत काँग्रेसकडून फलकबाजी करण्यात आलेली आहे. या फलकांवर विविध प्रश्न, राज्यभरातील विविध प्रश्नांवर प्रश्नांची माहिती या फलकांवर लिहिलेली आहे आणि या फलकाच्या माध्यमातून काँग्रेस आक्रमक झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी सुरेंद्र अकोडे आपल्या सोबत जोडलेत. सुरेंद्र, अमरावतीत फलक लागलेले आहेत आणि या फलकावर राज्यभरात जे विविध प्रश्न आहेत त्याचा मजकूर आहे.
नक्कीच जगदीश, खरं तर नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे अमरावतीमध्ये निवडून आल्यानंतर काँग्रेस आक्रमक या ठिकाणी झालेलं दिसतंय. एकंदरीत जर बघितलं तर काल पासूनच अमरावती जिल्ह्यामध्ये सगळीकडे आमदार Yashomati Thakur यांच्या नावाने काही बॅनरबाजी लागली आहे. या बॅनरवर नीट परीक्षा रद्द झालीच पाहिजे, जलसंकट, काश्मीरमधील आतंकवाद, नीट घोटाळा अशा अनेक मागण्या ज्या आहेत त्या या फलकामधून करण्यात आले करण्यात आलेल्या आहेत. भीषण रेल्वे दुर्घटना असे विविध प्रश्न जे आहेत यावर मांडण्यात आले. आणि एकंदरीत जर बघितलं तर एनडीए सरकारच्या विरोधात हे बॅनर आहे आणि एनडीए सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्याभरातील ग्रामीण भागातही अशा प्रकारचे बॅनर Yashomati Thakur यांच्या नावाने लागलेले आहेत. जगदीश
जी, मात्र नीट परीक्षेवर सुद्धा काँग्रेस आक्रमक झालेली आहे. नीट परीक्षेत भ्रष्टाचार झालाय, घोटाळा झालाय अशी काँग्रेसची भूमिका आहे.
नक्कीच, खरं तर नीट परीक्षेमध्ये जो घोटाळा झाला आहे त्याची मागणी सुद्धा या फलकाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. केवळ नीट परीक्षाच नाही तर इतरही मागणी यामध्ये मांडण्यात आले. जलसंकट जे आहे ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये सगळीकडे पाण्याचं संकट, पिण्याच्या पाण्याचं संकट ओढावलेलं आहे. काश्मीर मुद्द्यावर आतंकवाद हल्ले झाले, हे सगळे मुद्दे जे आहेत यामध्ये घेतले आणि प्रामुख्याने नीट परीक्षेकडे मुद्दा जो आहे तो निर्देशित केलेला आहे.
ठीक आहे
जगदीश.
जी, धन्यवाद सुरेंद्र दिलेल्या माहितीबद्दल.